जय श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. स्वामींची शिकवण, प्रारब्ध, प्रयत्न आणि स्वामींचे उत्तर. श्री स्वामी समर्थ. आपण पत्ते खेळतो तेव्हा आपल्या हातात ज्या कलरचे कोणतेही पत्ते आले तरी आपण हसत चिडत तेव्हा खेळतो आणि त्यावेळेस आपण आपला तो टाइम, ती वेळ आपण एन्जॉय करतो. तर आपलं जीवनसुद्धा आहे ना तसंच आहे. आपल्या जन्मात जीवनात आलेली माणसे आणि जी परिस्थिती आहेत ना, त्या परिस्थितीला त्या वेळेला स्वीकारून तो खेळ मांडावा लागतो. हा जीवन जो आहे तो ताससारखाच आहे, पत्त्यांसारखाच आहे, ज्याच्यामध्ये काही माहीत नसतं की पुढे काय होणार आहे. माणूस आणि परिस्थिती अनुकूल असेल तर आपलं जीवन बिलकुल शांत असतं, खुश असतं, आपल्याला सगळं छान छान वाटतं, सुखद वाटतं. पण जर परिस्थिती वेगळी असेल ना, विपरीत असेल तर जीवन जगणं आपलं मुश्किल होऊन जातं. सगळ्यातून असं वाटतं की हे जीवन काय आहे, कसं जगायचं, काय करायचं काहीच समजत नाही. या जीवनात काय होणार आहे, या जीवनात नेमका प्रवास कसा होणार आहे माणसाला माहीत नसते आणि त्याच्याच कारणाने माणसाला भीती वाटते आणि मग जीवनात प्रश्न उठतात, माझं जीवन असंच आहे का, मी असंच जीवन काढणार आहे का, मी असंच राहणार आहे का, मी अथक प्रयत्न करूनही नेहमी मला अपयशच मिळतो, एखादा अपयशाचा मी भागीदार का होतो? आपण त्या गर्देत सापडतो आणि या सर्वांचे उत्तर म्हणजे आहे प्रारब्ध. आता श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना खूपच सुंदर शब्दामध्ये सांगितलं आहे आणि त्याला त्यांच्या प्रश्नाचे उत्तर दिलं आहे. ते उत्तर म्हणजे आपल्या जीवनात खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ स्किप करू नका, कारण की प्रत्येक मनुष्य प्रारब्धाशी लढून राहिला आहे, तो जीवनामध्ये संकटाशी झुजून राहिला आहे. त्याचं काय कारण आहे, स्वामींनी काय सांगितलं की त्या संकटांना सगळ्यांना तुम्ही कसे दूर करू शकता. व्हिडिओ स्किप करू नका, स्वामींचं खूपच सुंदर शिकवण आहे. पूर्ण व्हिडिओ पाहाल तर तुम्हाला ही शिकवण समजमध्ये येईल. स्वामी म्हणाले, प्रारब्ध म्हणजे मागचं बीज, पण वर्तमान म्हणजे तुझ्या हातातले फळ. तू चालत राहा, मी तुझ्या मागे चालेन. तू थांबलास तर प्रारब्ध तुला गाठेल, पण तू जिद्दीने पुढे गेलास तर माझी कृपा तुझी कवचासारखी रक्षण करेल. स्वामींनी हे प्रारब्ध खूप सुंदर तरीक्याने एक आपल्याला शिकवण देऊन, एक संदेश देऊन शिकवला आहे. या एक कथाच्या माध्यमाने मी आपल्याला सांगत आहे. एकदा स्वामी भक्ताने, जो खूप जास्त जीवनाहून त्रासलेला होता, त्यांनी फरफटत स्वामी समर्थांच्या चरणी यायचे ठरवले की आता मी स्वामींच्या चरणी जातोय आणि त्यांना सगळं विचारेन. आणि तो स्वामी चरणी आला आणि स्वामींना म्हणाला, कितीही प्रयत्न करतो पण माझ्या भाग्यात अपयशच येतो. सगळे मार्ग मला बंद दिसतात, मला काही सुचत नाही, किती प्रयत्न करू मी, किती करू, मला काही दिसतच नाहीये, हे कदाचित माझं प्रारब्ध असेल. असा त्यांनी स्वामींना सांगणं सुरू केलं. त्याचं आतून खूप जास्त जीव तळमळत होता. पण मग प्रयत्नाचे, मी तुमची उपासना करतो, मी एवढे प्रयत्न करतो, सेवा करतो, पण त्याचंही काही उत्तर नाही स्वामी. तर मला काय करायचं? मला काही जीवनामध्ये फळच नाही मिळणार का कधी? माझं जीवन असंच जाणार आहे का? माझं भाग्य असंच आहे का? तो स्वामींसमोर फरफटत खूप जास्त बोलायला लागला. स्वामी त्याच्याकडे पाहत होते. स्वामी शांतपणे हसले आणि त्यांनी सांगितलं, ही समोर विहीर दिसतीये का? तर म्हणे हो. तर त्याच्याकडे बोट दाखवत ते म्हणाले, जा त्या विहिरीकडे जा आणि स्वतःचं प्रतिबिंब बघ. त्याला काही कळलं नाही, पण स्वामी आदेश होता म्हणून तो विहिरीमध्ये गेला आणि आपला प्रतिबिंब पाहिला. तर काय बघतोय, त्याचे थकलेले निराश चेहरा पाण्यात उमटलेला होता. तो सबंध हा आपला चेहरा पाहून परत आला. स्वामी म्हणाले, बघ तुझं प्रतिबिंब काय दाखवतंय? निराशा, थकवा आणि हार. तुझं प्रतिबिंब तुला हे दाखवून राहिलंय. हेच तुझं आतलं रूप आहे. तुझं जे आतलं रूप आहे ते तुला दिसलं आहे. सध्या जेव्हा तू प्रारब्ध म्हणतोस ना, तेव्हा तू स्वतःच्या प्रयत्नांची कक्षा तोडतोस. प्रारब्ध आहे पण ते अंतिम नाहीये. स्वामी काय म्हणतात ते लक्षात ठेवा. तुम्ही प्रयत्नांची कक्षा तोडता, प्रारब्ध आहे पण ते अंतिम नाहीये हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणाले, प्रारब्ध म्हणजे पेरलेलं बियाण. प्रारब्ध म्हणजे पेरलेलं बियाण, पण त्यावर पाणी घालणं, काळजी घेणं, सूर्यप्रकाश मिळवणं हे तुझ्या हातात आहे. प्रयत्न हे तुझे कर्म आहे. काही वेळेस प्रारब्धाच्या भिंती कठीण असतात, पण जर श्रद्धा, सबुरी आणि सेवा याचं पाणी दिलं तर त्या भिंती ओलांडता येतात, ओलांडता येतात. तू प्रयत्न थांबवूच नको. तुला कळतंय? जर तू हे सगळं केलं तर त्या भिंतींना तू ओलांडून जाशील. पण ते तेव्हाच होईल जेव्हा तू प्रयत्न करशील, श्रद्धा, सबुरी आणि सेवा याचं पाणी देशील. तू प्रयत्न थांबवू नकोस, कारण मी मागे आहे.
भक्त म्हणाला, स्वामी, माझं प्रारब्ध बदलत नाही, पण आता मला कळलं की त्या प्रारब्धाला झेलण्याची ताकद तर तुम्हीच मला देताय. त्या दिवसापासून त्या भक्ताने निराशा बाजूला ठेवून श्रद्धेने आणि जिद्दीने कृती केली. काही महिन्यातच त्याचे मार्ग खुलले. प्रारब्ध तसंच होतं, पण स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांचे मार्ग तेजस्वी झाले. स्वामी सदैव म्हणतात ते, कृतीकडे लक्ष द्या, कृती श्रद्धेने आणि जिद्दीने करा. जर तुम्ही कृती जिद्दीने आणि श्रद्धेने केली तर तुम्हाला नक्कीच मार्ग मिळणार आहे. त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही पुढे वाढा आणि प्रारब्ध म्हणून, जीवनाचे प्रारब्ध म्हणून हार नका मानू. तुम्ही प्रारब्धाला सुद्धा हरवू शकताय आपल्या कर्मांनी, आपल्या चांगल्या कर्मांनी, आपल्या प्रयत्नांनी, आपल्या जिद्दीने, आपल्या कृतीने. म्हणून स्वामींनी ही शिकवण दिली आहे की तुम्ही तुमच्या जिद्दीने, कृतीने कार्य प्रयत्न करा. सदैव मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुमचे मार्ग नक्कीच खुलतील, विश्वास ठेवा. जर आपल्याला पण स्वामींचे उत्तर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.